रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे हे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात का, शेतकरी बांधवांना 4000 रुपये एकत्र येऊ शकतात का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक 6000 रुपये दिली जाणारी योजना. तर या योजनेचे 17 हप्ते अद्याप वितरित झाले, तर 18व्या हप्त्याची तारीखसुद्धा निघून गेली. 18वा हप्ता कधी येणार शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत, तर त्या हप्त्याचं वितरण अद्यापही झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे वार्षिक PM किसानच्या धर्तीवर वार्षिक 6000 रुपये देणारी योजना. तर या योजनेचा सुद्धा चौथा हप्ता वितरित झाला आहे. पाचव्या हप्त्याची तारीख निघून गेली, पाचवा हप्ता अद्यापही वितरित झाला नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांना दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे 4000 रुपये एकत्र देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, आता PM किसान योजनेचा विचार केला तर PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित झाला 18 जून 2024 रोजी. नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर लगेचच अवघ्या काही दिवसामध्ये 7 ते 8 दिवसानंतर PM किसानच्या फाईलवर पहिली सही केली आणि शेतकरी बांधवांना ताबडतोब पंतप्रधान झाल्या झाल्या PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित केला. तर याचं कारण होतं मागच्या 10 वर्षामध्ये 2014 पासून ते 2024 पर्यंत नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांच्या विरोधात आखलेली धोरणं, त्यामुळे शेतकरी बांधवांची प्रचंड मोदी सरकारवर नाराजी होती. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा नारा होता अब की बार 400 पार, पण 400 पार झाल्या नाही, कारण की शेतकरी बांधवांच्या विरोधात आखलेली धोरणं, त्या धोरणामुळे शेतकरी बांधवांना प्रचंड नाराजी व्यक्त केली आणि भारतीय जनता पार्टीला मतदान कमी केलं. त्यामुळं 240 जागावर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला समाधान मानावं लागलं आणि मित्र पक्षाची साथ घेऊन नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तर शेतकरी बांधव, शपथ घेतल्या घेतल्या पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून PM किसानच्या फाईलवर सही करण्यात आली. 17व्या हप्त्याचं वितरण 18 जून 2024 रोजी करण्यात आलं. तर शेतकरी बांधवांनो, आता त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचा चौथा हप्ता वितरित झाला 21 ऑगस्ट 2024 रोजी. देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण करण्यात, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. आता बहुतांश शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की नमोच्या चौथ्या हप्त्याबरोबर नमोचा पाचवा हप्ता सुद्धा येईल, पण शेतकरी बांधवांना नमोच्या चौथ्या हप्त्याबरोबर नमोचा पाचवा हप्ता आला नाही. तर त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरी एक योजना राबवली, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांची मतं महायुती सरकारला पडावी, त्यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. त्या योजनेसाठी लागलेले पैसे, त्यामुळं राज्य सरकारने हे हप्ता नमोचा फक्त चौथाच हप्ता वितरित केला, पाचवा हप्ता अद्यापही वितरित केला नाही. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं व PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात. त्यामुळे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि मायबाप शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा पाचवा व PM किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र येणार आहे. शेतकरी बांधवांना दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे. 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, आता बहुतांश शेतकरी बांधवांना PM किसानचे 17 हप्त्यामधले काही हप्ते वितरित झाले आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधले चौथ्या 4 हप्त्यापैकी 2 ते 3 हप्ते वितरित झालेत. आता हे हप्ते न वितरित होण्याचं कारण, आता बहुतांश शेतकरी बांधवांची eKYC पूर्ण नसणे, बँक खात्याशी आधार संलग्न नसणे, लँड सीडिंग नंबर यस नसणे, या तीन कारणामुळे बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे 1-2 हप्ते वितरित झाले. PM किसानचे 17मधले 5-6 हप्ते, 7-8 हप्ते वितरित झाले. तर शेतकरी बांधवांनो, आपण लवकरात लवकर जाऊन महाई सेवा केंद्रावर जाऊन चेक करू शकता आपलं बेनिफिशरी स्टेटस की आपला प्रॉब्लेम कुठे आहे. ज्या शेतकरी बांधवांना PM किसान व नमो शेतकरी योजनेचे काही हप्ते वितरित झाले त्या शेतकरी बांधवांनी आपण लवकरात लवकर महाई सेवा केंद्रावर जाऊन आपण आपलं PM किसानचं किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस चेक करा लवकरात लवकर, कारण की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात, त्यामुळं सरकार दोन्ही हप्ते एकत्र देणार आहे. त्यामुळं नुकसान होऊ नये, त्यामुळं आपण लवकरात लवकर महाई सेवा केंद्रावर जाऊन आपलं स्टेटस चेक करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं. मायबाप शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा व PM किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भात व PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.